हाय सगळ्यांना नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आता आलेले आहे नवरात्र आणि दसरा. दसरा म्हटलं की सगळ्यात पहिलं घरातला पूर्ण घाण काढणं लागते, त्याला म्हणजे दसरा काढणं म्हणतात. तर आज चालू आहे आमचा दसरा काढणं. तर बघू शकता इकडे सगळ्या कुरडया वगैरे बाहेर काढलेले, ह्या ना थोड्या सुकल्या म्हणजे सुकायला ठेवल्या. आणि हे जे डब्बे वगैरे आहे ना ते सगळे घासून काढले. हे बघा असं काही पसारा पसारा झालेला आहे. तर चला आता लवकर लवकर आवरणं लागतं. आणि बघा सगळे डब्बे वगैरे, ह्या डब्याचे ह्या भरण्याचे सगळे झाकणं वगैरे सगळे धुवून काढायचं, घासून काढते आता. हे बघा या पलंगावर पण पसारा, इकडं पण पसारा, ते आहे किचन रूम, इकडं पण कुरडया वगैरे वाळू घातलेले आहे. हे डब्बे वगैरे सगळे डब्बे सगळे सगळं काही सामान काढलेलं आहे. आणि थोडाफार गोधड्या वगैरे पण धुतल्या त्या. हे बघा त्या पण सुकत आल्या, सगळ्या लटकून दिल्या अशा. म्हणजे 2-3 दिवस तर काय पाऊस चालू होता, आभाळ होतं, ऊन पडलं नाही आहे. आणि आता ऊन पडलं म्हणलं की चला आता दसरा काढून घ्यावं. बघा आता किती वाजलेले आहे, 4 वाजून 3 वाजून गेले, आता 4 वाजून. तर चला मित्रांनो आता लवकर लवकर ते डब्याचे सगळे झाकणं काढते आणि ते सगळे घासून काढते. तर आता मी लागते माझ्या कामाला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बघा आता नवरात्र आलेली आहे, दसरा आलेला आहे. तर आता आम्ही बघा एवढा सगळा पसारा काढला, कारण आता चालू आहे आमचा दसरा काढणं. हे बघा सगळीकडं म्हणजे पसाराच पसारा झाला. तर बघा असं काही दसरा काढणं चालू आहे. मामा तिकडं भुईमुगाच्या शेंगा खातो. तर मित्रांनो तुमचा पण झाला का दसरा काढणं, नक्की कमेंट करून सांगा. तर बघा आज खूप काम आहे, तर चला बाय. तर मित्रांनो आता मी आले आहे वरती. तर वरती थोडे कपडे सुकायला टाकले होते. तर आता अर्धे आम्ही आधी पण आले होते आणि अर्धे कपडे नेले होते मी खाली, पण आता हे जे जे सुकले नव्हते तर आता ते कपडे खाली न्यायचे. आणि हे बघू शकता इकडे सुद्धा गोधड्या वगैरे धुवायला टाकलेल्या होत्या. तर आता ह्या सुद्धा मला उचलून न्यायच्या आहे. ते बघा सगळं काही धुवून काढलं होतं. हे बघा सगळं काही स्वेटर वगैरे. आणि आता थंडी पण चालू होईल. तर हे बघा आता नवरात्र येईल, तर बहिणी घेतला होता राजगुरा. तर हे बघा राजगुरा धुवून म्हणजे सुकायला टाकला. म्हणजे याला आहे ना कालच सुकायला टाकला होता, पण काल वरती आणला होता मी आणि लगेच पाऊस चालू झाला, असं जोरात जोरात पाऊस येत होता, तर व्यवस्थित ते सुकलाच नव्हता. तर आता बघा इथं वाळायला टाकला.
तर आता हा मला भरून न्यायचा आहे त्या डब्यामध्ये आणि सगळे कपडे न्यायचे मला खाली. तर मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आणि काय बदल करायला पाहिजे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हा आपल्या ब्लॉगला असंच कंटिन्यू राहा. तर चला आता मी लवकर हा राजगुरा भरून घेते. बघा हा सगळं एवढं काही सगळं भरून घ्यायचं आता. आणि चला याला आहे ना, म्हणजे मी साईडनं असं खळा ते म्हणजे खडू खडू निवडलेलं दिसतं ना, ते मी मुंग्याचा खडू वडला होता, कारण आता ते झोप करून आहे. तर या राजगुऱ्याला लवकर मुंग्या होत्या, त्याच्यामुळं मी आधीच मुंग्याचा खडू मारला होता. म्हणजे याला मुंग्या नाही होत, कारण या राजगुऱ्याला लवकर मुंग्या होऊन जाते ना. अरे सांडा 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 सांडला तर मी तर मारच खाईन माझ्या आजीच्या हातचा, कारण सांडला तर मला व्यवस्था सुद्धा येणार नाही आहे, कारण याचे खूप बारीक बारीक दाणे आहे. मला हे राजगुरा बघितला की वाळवंटातली जे राजस्थानमध्ये नसतं का वाळवंट, त्यातलीच ही माती दिसते मला. हे बघा कसं दिसतो, असं वाटतं त्यातलीच रेत आहे. थोडा मुंगल टाकला होता, कपडा उडत होता. चला मित्रांनो, आता घेते मी हा राजगुरा पूर्ण भरून. तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये कोणाकोणाला उपवास असतो नक्की कमेंट करून सांगा. आणि नवरात्रीचा तुमच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी नवरात्री. आणि दसरा तर आता खूप लांब आहे, कारण नवरात्र झाल्यावर 10 दिवसांनी येतो. तर चला दसऱ्याचे तुम्हाला नंतर देईन मी. पहिलं आता माझं काम करून घेते. तर मित्रांनो, आता घेतलेला आहे मी सगळा राजगुरा भरून. आणि हां, मला कमेंट करून सांगा की हा राजगुरा किती आहे, म्हणजे किती किलो असेल हा राजगुरा, नक्की कमेंट करून सांगा.
तर राजगिराचे म्हणजे पीठ दळायची जे आहे ना, राजगिऱ्याचं पीठ जे दळतात ना, तर ते आमची जी छोटी चक्की आहे ना त्याच्यामध्ये दळता जातं. आणि आता हे पीठ आता आम्ही आमच्या चक्कीमध्ये दळणार आहे. तर चला आता हे जे कपडे आहे आता हे कपडे काढते. तर बघा मित्रांनो, खूप दिवसाच्या नंतर ऊन बघायला भेटलं, म्हणजे 10-15 दिवसाच्या नंतर ऊन बघायला भेटलं. कारण काही काही ठिकाणी एवढा मुसळधार पाऊस झाला ना, तर बापरे. तुमच्या इकडे पण झाला का नक्की कमेंट करून सांगा. आणि काही नुकसान झाले असेल तर मला प्लीज सांगा, मला कळवा. आणि आता तुम्ही म्हणसाल तुमच्या इकडे झाली का, तर आमच्या इकडे जास्त नाही झालेली, तर काही काही ठिकाणी झाली असेल, पण आता मला माहिती नाही आहे. तर चला, असा राजगिरा झालेला आहे माझा पूर्ण. आता एक कपडे जमा करते आता मी. तर मित्रांनो, तिथं काही नसताना सुद्धा आग कस का लागली तर ते बघू शकता. मामाला जायचं होतं जालन्याला, तर मामाच्या गाडीतून ते पेट्रोल सांडलं. तर बघा पेट्रोलला कसा आग लागली. मामा, खाली काही नसताना कचरा वगैरे तरी कस का आग लागली तिथं, कस का जाळ चालू आहे तिथं? <laughs> पेट्रोल सांडल्यामुळे बघा किती जाळ पकडला लवकर. तर मित्रांनो, आता मी जाते हे सगळे कपडे घेऊन, कारण एवढे सगळे कपडे घेऊन मला कॅमेरासोबत खाली नाही जाता येणार. तर आता हे सगळे कपडे नेते, खाली ठेवून देते व्यवस्थित. आणि चला तर आता मी नेते तुम्हाला. Oh my God, phone पडत होता, कारण मी ना या डब्यावरती ट्रायपॉड लावून ठेवला होता, पडत होता फोन. आता मग तर मी कधीच नसते भेटले तुम्हाला जर फोन फुटला असता तर. तर चला, आता वाचलाय फोन. आता हे सगळे कपडे नेऊन ठेवते मी आणि परत भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर चला.